नमस्कार, मी doctor Mrunali, child specialist in Ayurveda. तर आजचा आपला टॉपिक आहे की बाळाची टाळू भरण्यावर तेलाचा काही परिणाम होतो का, किंवा बाळाची टाळू ही लवकर भरून येणं हे खरंच गरजेचं आहे का? अनेक वेळा आपल्या घरातली आजी, काकी, मामी, मावशी अनेकांना सवय असते की टाळू ही छानपैकी मसाज करून भरायची, छानपैकी दाबून दाबून जेव्हा आपण भरतो त्यावेळेला ती व्यवस्थित भरून येते आणि टाळू भरणं हे फार गरजेचं आहे हे नेहमी ते सांगतात. पण खरंच टाळू लवकर भरून येणं हे गरजेचं आहे का, किंवा टाळू ही तेल टाकल्यानंतरच भरून येते का? चला तर आज आपण बघूया नक्की काय आहे याच्या मागे कारण. तर नक्की टाळू म्हणजे तरी काय? तर टाळू म्हणजेच डोक्याच्या वरती एक शंकरपाळीच्या आकाराचा जो खड्डा असतो त्यालाच आपण टाळू म्हणतो किंवा मेडिकल लँग्वेजमध्ये फॉन्टानेल्स म्हणतो. असे दोन फॉन्टानेल असतात ज्यांच्यामध्ये पुढची टाळू जिलाच आपण अँटेरियर फॉन्टानेल म्हणतो आणि मागची टाळू जी की छोटी असते पुढच्या टाळूच्या तुलनेमध्ये तिला आपण पोस्टेरियर फॉन्टानेल म्हणतो. तर नक्की टाळू निर्माण कसा होतो? तर जन्माच्या वेळी डोक्याच्या कवटीची हाडं ही पूर्णपणे जोडलेली नसतात आणि त्यामुळेच एक शंकरपाळीच्या आकाराचा खड्डा तिथे निर्माण होतो. या टाळूचे कार्य हे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण जन्माच्या वेळी बाळ त्याच्या डोक्यापेक्षा लहान असणाऱ्या योनी मार्गातून बाहेर येणार असतो आणि अशा वेळेलाच जर का त्याच्या कवटीची हाडं ही पूर्णपणे तयार झालेली असतील तर अशा वेळेला प्रत्यक्षपणे मेंदूवरती ताण येण्याची शक्यता असते. त्याचप्रकारे दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजेच जन्मानंतर मेंदूची वाढ ही इतर अवयवांच्या तुलनेमध्ये फार वेगाने होत असते आणि अशा वेळेलाच मेंदूला वाढण्यासाठी निसर्गतःच एक स्पेस अवेलेबल असते, त्यालाच आपण म्हणतो फॉन्टानेल. आणि ही मेंदूची वाढ पूर्ण झाल्यानंतरच फॉन्टानेल हे पूर्णपणे भरून येतात. तर अशा वेळेला जर का फॉन्टानेल म्हणजेच टाळू ही लवकर भरून यावी याच्यासाठी आपण घाई करत असू किंवा दाबून दाबून टाळू भरत असू तर हे फार चुकीचं आहे, कारण टाळू भरण्यामागे कॅल्शियम, व्हिटॅमिन डी थ्री या सगळ्यांचा एक रोल असतो. सामान्यतः अँटेरियर फॉन्टानेल म्हणजेच ही पुढची जी टाळू असते ती नऊ ते अठरा महिन्यामध्ये पूर्णपणे भरून येते, तर जी पाठची टाळू आहे तिला आपण म्हणतो पोस्टेरियर फॉन्टानेल, ती अराउंड दोन ते चार महिन्यामध्ये पूर्णपणे भरून येते. अशा वेळेला टाळू ही दाबून भरल्यानंतरच भरेल किंवा टाळू भरण्यासाठी वेगवेगळे मसाज करायला लागतील किंवा वेगवेगळं तेल तिथे ठेवावं लागेल, तर हा एक गैरसमज आहे. आता आपण दोन महत्त्वाचे कार्य बघितले, ते म्हणजेच योनी मार्गातून डोकं जे आहे बाळाचं ते बाहेर येताना मेंदूवरती प्रत्यक्षपणे दाब पडू नये याच्यासाठी तिथे फॉन्टानेल असतं, आणि दुसरं म्हणजेच की बाळाच्या मेंदूची वाढ ही व्यवस्थित व्हावी किंवा बाळाच्या मेंदूची वाढ ही योग्य त्या वेळेपर्यंत व्हावी याच्यासाठी तिथे फॉन्टानेल असतो. तर आता याच्या पुढे दाबून दाबून टाळू भरण्याचा किंवा वेळेच्या आधीच टाळू भरून येण्याचा येण्यासाठी काही वेगळे प्रयत्न करू नये. जर काही टाळू लवकर भरून येत असेल किंवा फार उशिरा भरत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे. याशिवाय कधी कधी टाळू ही डिप्रेस्ड किंवा फुगलेली दिसू शकते, म्हणजेच खोल गेलेली किंवा वरती आलेली अशी दिसू शकते. तर याच्यामध्ये काही कारणं असू शकतात, जसं की डिहायड्रेशन, म्हणजेच बाळाच्या शरीरामध्ये जर का पाणी कमी पडत असेल तर अशा वेळेला डिप्रेस्ड म्हणजे खोल झालेली टाळू दिसू शकते. याशिवाय बाळ जेव्हा झोपल्या झोपलेल्या अवस्थेमध्ये असतं अशा वेळेला ती टाळू फुगलेली दिसते किंवा बाळ खूप जास्त जोरजोरात रडत असेल, बाळ इरिटेबल असेल किंवा इतर काही आजार पण आहेत त्याच्यामध्ये देखील टाळू ही फुगलेली दिसू शकते. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिवाय तुमच्या मनामध्ये लहान मुलांबद्दलच्या अजून काही मिथ्स असतील किंवा गैरसमज असतील तर ते तुम्ही मला विचारण्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा.